सुळकूड मांगूर रोडवरील चेकपोस्टवर एका कारची तपासणी केली असता अडतीस हजार पाचशे पन्नास रुपयांचा गुटखा सापडला. बंदी असताना बेकायदेशीरपणे गुटख्याची वाहतूक केल्याप्रकरणी कागल पोलिसांनी सोमवारी ही कारवाई केली. पोलिसांनी कारसह तीन लाख अडतीस हजार पाचशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुळकूड मांगूर रोडवर तपासणी नाका सुरू झालाय. Police head constable Abhijit Salokhe यांनी सोमवारी संशयावरून एका कारची तपासणी केली. त्या कारमध्ये गुटख्याची पोती दिसून आली. त्यामध्ये मुसाफिर पान मसाला, विमल पान मसाला, एम फोर न्यू पॅक कंपनीच्या पत्तीच्या पुड्या, टोबॅको कंपनीच्या पुड्या असा एकूण अडतीस हजार पाचशे पन्नास रुपयांचा गुटखा सापडला. या प्रकरणी कागल पोलिसांनी शिरोली पुलाची इथल्या शोएब बाबाजी देसाई याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी कारसह गुटखा असा तीन लाख अडतीस हजार पाचशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.